नमस्कार मंडळी, चला तर एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्सवाली आज आपण बनवतोय बट्टी. तर त्यासोबत साधं फोडणीचं वरण देखील बनवलेलं आहे. चला तर मग लगेच सुरुवात करू. त्या अगोदर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही रवा इथे वापरू शकता, जाडा किंवा बारीक कोणताही वापरू शकता. चला तर मग इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता हे दोन्ही छान असं मिक्स करायचं, म्हणजे एकत्र झालं की बट्ट्यासुद्धा मस्त खुसखुशीत होतात. काही ठिकाणी पीठ आणि काही ठिकाणी रवा असा राहता कामा नये, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर रवासुद्धा टाकून घेतला. आता यामध्ये 1 चमचा भरून आपण ओवा टाकून घेणार आहोत. त्यासोबत थोडेसे जिरे टाकायचे आहेत, चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे आणि गरम करून तेलसुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर इथे खाण्याचा सोडासुद्धा तुम्ही टाकू शकता, आवश्यकता वाटल्यास, नाही टाकला तरी देखील चालणार आहे. आता मी एवढंच टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तेल हे नॉर्मलच वापरलेलं आहे, तुम्ही गरम करून वापरलं तरी देखील चालणार आहे. चला तर सगळ्या पिठाला मस्त मसाले आपण जे टाकून घेतलेला आहे त्यासोबत मीठसुद्धा टाकलं आहे, तेल सगळं एकत्र करून घेऊयात. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. आता हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. थोडेसे जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. तुमच्याकडे शहाजिरे असतील तर ते टाकले तरी देखील चालणार आहे, त्यामुळे बट्ट्यांची चव खूपच मस्त लागते. आता सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चपातीसारखं पीठ जसं मळतो ना त्या पद्धतीचं पीठ इथे मळून घ्यायचं आहे किंवा थोडंसं कडक मळलं तरी देखील चालणार आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीचं इथे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळसुद्धा मळू नका किंवा जास्त घट्ट किंवा निब्बरसुद्धा मळू नका. तर पुरीच्या टाईपचं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून सगळं पीठ छान असं मी मिक्स करून घेतलं आहे एकत्र आणि मळून घेतलेलं आहे. या पद्धतीचं बघू शकता, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही किंवा निब्बरसुद्धा नाही. याला थोड्या वेळा हाताने असं मॅश करून घ्यायचं किंवा मळून घ्यायचं आहे. आता याला आपण झाकून ठेवूयात एक 5 मिनिटांसाठी. तोपर्यंत मी तुरीची डाळ देखील शिजवून घेतलेली आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण इथे बट्ट्यांचे इथे गोळे करून घेणार आहोत. तर इथे पिठाचा उंडा घ्यायचा आहे, त्याला गोल लाटायचा. तर तुम्हाला जेवढ्या लेयर्स बनवायच्या त्या पद्धतीच्या तुम्ही इथे चपात्या लाटून घेऊ शकता. तर मी 3 चपात्या एकावर एक ठेवून त्या लाटून घेणार आहे आणि त्याचेच गोळे बनवणार आहे. त्यानंतर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. तर बघू शकता, जास्त जाड ठेवू नका किंवा पातळसुद्धा लाटू नका जास्त, तर भरपूर लेयर्स पडतात. या पद्धतीच्या बट्ट्या नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट बनतात. जशा खारीची चव असते त्या पद्धतीची चव याला येते. चला तर मग आता थोडंसं तेल लावायचं, जर खाली चिटकत असेल तर तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीचा आपला पातळसर चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. 3 चपात्या मी लाटून घेणार आहे. तर बघू शकता किती पातळसर अशी लाटून घेतलेली आहे, एवढ्या जाडीची ठेवायची आहे. चला तर एक लाटून झाली, दुसरीसुद्धा लाटून दाखवते. तर अशाच पद्धतीचा चपातीच्या आकाराचा गुंडा घ्यायचा, त्याला गोल करायचा आणि जसे आपण चपाती किंवा फुलके लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचे. चला तर 3 मी इथे लाटून घेतलेले आहे. आता एकावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना चिटकू नये म्हणून मी तेल लावून घेतलेलं आहे. दुसरी चपाती यावरती टाकायची, तिलासुद्धा तेल लावायचं आणि तिसरी चपाती यावरती ठेवल्यानंतर आपण थोडंसं वरून पीठ भुरभुरायचं आणि छान असं याला रोल करून घ्यायचा किंवा मग तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा याला बंद करून घेऊ शकता. चला तर तिन्ही चपाती इथे लाटून झालेल्या आहे. सगळ्यांना तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ भुरभुरायचं म्हणजे एकमेकांना चिटकून बसत नाही. आता तिन्ही लाटून झाल्या, एकमेकावरती ठेवून घ्यायच्या. खूप मस्त या बट्ट्या तयार होतात, अगदी खारीच्या चवीच्या बनतात. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अशा पद्धतीचा रोल तयार करून घ्यायचा म्हणजे बट्टी एकदम मस्त अशी लेयर्सयुक्त तयार होते. सगळ्या चपात्यांचे असेच रोल बनवून घेतलेले आहे. त्यानंतर दोन्ही साईड बंद करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण उकडल्यानंतर किंवा तळायला घेतल्यानंतर उलगडणार नाही, ज्या लेयर्स आहेत त्या तशाच राहतील. चला तर मग या पद्धतीचे मी दोन्ही बंद करून घेतलेले आहे त्यांचे तोंड आणि अशा पद्धतीचा आपला रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम असा गोल आकार देऊ शकता किंवा अशाच पद्धतीने दुमडून तुम्ही डायरेक्ट उकडायला ठेवू शकता. चला तर याच पद्धतीचे सगळे रोल्स किंवा अशा पद्धतीचे गोळे मी तयार करून घेणार आहे. तर खूपच मस्त ह्या बट्ट्या तयार होतात, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या. एक आता बट्टीचा गोळा मी इथे तयार केलेला आहे, सगळे याच पद्धतीने बनवून घेणार आहे. थोडासा चपटा करून घ्यायचा म्हणजे आपण जेव्हा कट करतो बट्टी तेव्हा त्याचा आकारसुद्धा मस्त येतो. तर मी लाटण्याने थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता सगळे याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. आता एक चाळणी घेतली, त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं चिटकू नये म्हणून. तर आता तिन्ही बट्ट्यांचे गोळे यावरती ठेवून घ्यायचे आहेत. आता कढईतलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता तिन्ही रोल मी यावरती ठेवून घेतलेले आहे बट्ट्यांचे गोळे आणि आपण आता फुल गॅस ठेवून आपण हे उकडून घेणार आहोत चाळणीवरती. आता गॅस इथे फुल करायचा आणि झाकण ठेवायचं म्हणजे लवकर असे उकडले जातील. चला 8 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या बट्ट्या फुल गॅसवर उकडून तयार झालेल्या आहेत. आता यांना थंड करून घ्यायचं आणि नंतर कट करून घेणार आहोत. तर बघू शकता आता थंड झालेले आहे, त्यांना अशा पद्धतीचं कट करायचं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने याला कट करू शकता, उभ्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकता किंवा आडव्या सुद्धा कट करू शकता. तर बघू शकता किती मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहे आणि एकदम आपण जसं पाव किंवा ब्रेड कट करतो ना त्या पद्धतीच्या ह्या बट्ट्या दिसत आहे आणि चवीला सुद्धा तशाच लागतात. चला तर मग अजून थोड्याशा छोट्याशा आकारामध्ये मी कट करून घेणार आहे. तर सगळ्या बट्ट्या आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. आता या पद्धतीने दाखवल्या, दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते कट करून. खूपच मस्त आणि चविष्ट या बट्ट्या बनतात. तर तुम्ही चहासोबत सुद्धा याला खाऊ शकता किंवा मग साधं फोडणीचं वरणसुद्धा यासोबत खूपच मस्त लागतं. चला तर मग आता एक बट्टी मी तुम्हाला एक गोळा जो आहे बट्ट्यांचा तो कट करून दाखवलेला आहे, दुसरासुद्धा वेगळ्या पद्धतीने कट करून दाखवते. तर आता अशा पद्धतीने उभा कट करायचा आणि त्यानंतर वेगळ्या लेयर्स पाडायच्या आहे त्याच्या आपल्याला. तर बघू शकता अगदी अशा उभ्या आकारामध्ये मी यांना कट करून घेत आहेत आणि लेअरसुद्धा वेगळ्याच पडत आहेत. तर सगळ्या बट्ट्या आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची डाळ बट्टी नक्की बनवून बघा आणि साधं फोडणीचं वरणसुद्धा मी बनवलेलं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे. चला तर मग बट्ट्या सगळ्या कट करून झाल्या, आपण याला अगोदर तळून घेणार आहोत. आता गॅसवर मी कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं की आपण या बट्ट्या तळून घेणार आहोत. तर खूपच मस्त लागतात, एकदम खरपूस रंगावर त्यांना तळून घ्यायचं आहे.
अगोदर थोडीशी बट्टीचा तुकडा टाकून बघितला, तळून वरती आला की सगळ्या बट्ट्या याच पद्धतीने तळून घेऊयात. तर एकदम मस्त अशा खरपूस रंगावरती या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत, चविष्ट बनतात एकदम. आणि तुम्ही याला तुपामध्ये सुद्धा तळू शकता, खूप मस्त चव येते तुपामध्ये तळल्यानंतर सुद्धा. चला तर मग आता बट्टी तळून झालेली आहे, बघू शकता मस्त रंग आलेला आहे, यांना काढून घेऊयात. सगळ्या बट्ट्या याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते, बघू शकता वरून मस्त खुसखुशीत आहे, आतमध्ये मऊ लुसलुशीत आहे आणि भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत. आता बट्टी तळून तयार झाली, आपण लगेच वरण बनवायला घेऊयात. इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र करून मी शिजवून घेतलेली आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यानंतर मी आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये मोहरीचं कच्च्या घाणीचं तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं. जिरे मोहरी छान अशी फुलून वरती आलं की यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालणार आहोत. ठेचलेल्या लसणामुळे वरणाची चव ही खूपच मस्त लागते. आता यामध्ये कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता किंवा नंतर टाकली तरी देखील चालणार आहे.
आता लसूण छान असा तांबूस रंगावरती आलेला आहे. यामध्ये लगेच कढीपत्ता टाकायचा आणि मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. तर असं साधं सिंपल फोडणीचं वरण नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागतं. चला
तर आता हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकून
घेतल्या. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. टोमॅटो आणि मिरची छान अशा परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये.
तर आता मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण मसालेसुद्धा टाकणार आहोत. त्यासोबत यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे फोडणीचं वरण खूपच चविष्ट बनतं. चला तर टोमॅटोसुद्धा परतून झालेला आहे आणि
मिरच्यासुद्धा छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. त्यासोबत इथे कांदा लसूण मसाला आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकू शकता. तर इथे मी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मसाले टाकून घेतलेले आहेत आणि हळदसुद्धा टाकलेली आहे. आता एवढेच मसाले ते वापरलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर जी शिजून घेतलेली डाळ होती ना तीसुद्धा टाकून घ्यायची आणि जेवढी आपला पातळ घट्ट कसं वरण हवं आहे त्या पद्धतीचं वरण इथे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ते नॉर्मल पाणीसुद्धा वापरू शकता किंवा गरम पाणी केलं ते सुद्धा वापरू शकता. तर इथे मी 1-1.5 ग्लास पाणी पुन्हा टाकून घेतलेलं आहे आणि जास्त घट्ट वरण ही बट्टीसोबत चांगलं लागत नाही, त्यामुळे थोडंसं पातळमधूनच हे वरण करून घ्यायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1-2 उकळ्या होईपर्यंत आपल्याला हे वरण उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त असं दिसत आहे. तर आपली इथे बट्टीसुद्धा तळून झालेली आहे, वरणसुद्धा तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा. चला तर मस्त गरमागरम वरण त्यासोबत बट्टी चुरून घ्यायची आणि त्यासोबत वरण खायचं खूपच मस्त लागतं. तर मस्त चुरून ही बट्टी खूप मस्त लागते वरणासोबत. बघू शकता किती छान असं दिसत आहे. रात्रीच्या जेवणासाठी असोत किंवा कोणी पाहुणे आलेले असोत किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचा गावरान बेत नक्की बनवून खा. खूप मस्त हे वरण आणि चविष्ट बट्टी लागते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.